कारण आपल्याला समाजाला न्याय देण्याचा उद्देश आपल्या समोर सगळ्यात महत्वाचा आहे, दुसरा उद्देश नाही. अगोदर समाज, मग बाकीचं. मी पुन्हा तुम्हाला एक गोष्ट आवर्जून आठवणीत आणून देतो. सरकारनं आपली त्यांच्याकडे मागणी होती 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. हा अध्यादेश सुशील कुमार शिंदे सरकारनं त्यावेळेस काढला होता. 2004चा तो अध्यादेश तो रद्द केलाय. त्याच्यात दुरुस्त्या करून त्या शिथिलता आणून ती पुन्हा सुरू करा किंवा मराठा आणि कुणबी एकच आहे याचा नवीन अध्यादेश काढा. ही पहिल्या दिवसापासूनची आपली मागणी. आपली दुसरी मागणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, तीही आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे. आपली तिसरी मागणी आहे, हैदराबादचं गॅझेट, सातारा संस्थांचं गॅझेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट हे तातडीनं लागू करा. सरकार करत नाहीये म्हणून आपला समाज जागे राहा. आपल्याला ते मिळवायचंय. शेवटच्या क्षणाला ही लढाई मराठ्यांनी हरवायची नाही. जर कदाचित सरकारनं दिलं नाही तर आपला नाविलाज आहे. आपल्याला ज्या क्षेत्रात जायचं नाही त्या क्षेत्रात जावं लागणार आहे. कारण गरीब मराठा सगळा एका बाजूने झालाय आता. श्रीमंत मराठ्यांना गरीब मराठ्यांची गरज नाही. त्यांच्या विचारावरून लक्षात यायला लागलंय की श्रीमंत मराठ्यांना गरीब मराठ्यांची गरज नाही. त्यांच्या भडकाऊ भाषणं, त्यांचे वक्तव्य पाहता यांना गरीब मराठा मोठा होऊ द्यायचा नाही. आणि तुम्हालाही जाहीर सांगतो, आपल्या गरीब मराठ्यांशिवाय यांचं पानही हलू शकत नाही. गरीब मराठ्यांनी जर मनावर घेतलं, एकही पक्ष सत्तेवर बसू शकत नाही. आपला काय निर्णय होईल मला माहित नाही, पण निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या की त्याच्या अगोदर 4 ते 8 दिवस अगोदर आपल्याला महाराष्ट्रातल्या समाजाची बैठक घ्यायची आणि त्यांच्या समोर ठरवायचंय उभा करायचे का पाडायचे. जो काय निर्णय होईल त्या निर्णयाच्या पाठीशी तुमचे लेकर आणि जात डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला ताकदीने उभं राहावं लागणार आहे. माझ्या मराठ्यांची हार होऊ देऊ नका. माझा मराठा समाज ताकदीने एकत्र आलाय. इथं तुम्हाला आणि मला काही किंमत नाहीये. आपल्या मराठ्यांची हार होऊ देऊ नका. जर लढायचं ठरलं तर ताकदीनं निवडून आणायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. आणि जर पाडायचं ठरलं मग तर कचा कच पडत आहे.
पाडायचा तर काही लोडच नाही. आपले असेच 54 निघत राखीव मधले 70,000पेक्षा जास्त मतदान आहे हो मराठीचं एका एका मतदारसंघात. तुटन का लीड कुणाला? 1,70,000ची. अरे एक जणाची 5,000ची लीड तोडायला इतका फेस पडला होता, तर 70,000ची कुठं तोडीता? 1 लाखाची लीड तोडणं सोपं आहे का? आपले तेच 48-50 निघत आहेत. 5-50 तर मराठी आत्ता वरगडून आणते तिकून तिकून झाले 100-150 आमदार. हो ना एकदा गरीबाचे काही नेट आहे का तुम्हाला? नाही तर मरा मग मार खाऊ खाऊ. कुणी धोपटीत आहे पोलीस होते इतके धोपटीत आहेत मराठ्याला, तुटूनच पडायचे, दोन दोन हाताने हानते, इतकं हानतेत की लई. आम्ही मार बघितलाय भाऊ. आमच्या लोकाला असं कुथड येईनी. देवेंद्र फडणवीस ऐकून त्यांना दोष नाही देत आम्ही. देवेंद्र फडणवीसने सांगितलं तसं त्यांनी केलं ना, असं कुठलं त्यांच्या हातातले दांडे मोडल्यावर ते काळं हातात राहतात एवढं एवढं, त्यांनी सुद्धा आणतो देवा. पण फडणवीस साहेब, तुम्ही जरी तुमची मस्ती आमच्या अंगावर काठ्या चालून दाखवली असली ना, दिवस बदलत आहेत. रावणाची लंका सुद्धा खाक होऊन बसली. हिशोब होणार आहे. जोपर्यंत मनोज जरांगे जिवंत आहे ना, हिशोब होणार. जातीवादी.